तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत स्नान करण्याचे नियम, स्नान करण्याची योग्य दिशा, स्नान करण्याची योग्य वेळ, त्याचबरोबर आपण स्नान करतेवेळी कोणत्या दिशेला मुख करून स्नान केलं पाहिजे, त्याचबरोबर स्नान करतेवेळी या चुका जर तुम्ही करत असाल तर घरामध्ये 100% गरिबी येते. जर आपण कितीही श्रीमंत असाल तरी सुद्धा आंघोळ करताना ही चूक जर तुम्ही करत असाल तर आपल्या घरामध्ये गरिबी येते. धर्मग्रंथात पवित्र नद्यामध्ये स्नान करण्याचा महिमा सांगितलेला आहे. पवित्र नदीत स्नान केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे. स्नान करताना कोणत्या मंत्राचा जप करावा याविषयीची माहिती पाहूया. स्नान करताना मंत्राचा जप करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. घरात स्नान करतानाही या मंत्राचा जप केल्यास पवित्र नदीत स्नान करण्याचे पुण्य मिळते. चला तर मग जाणून घेऊया तो मंत्र कोणता आहे. हिंदू धर्मात प्रत्येक कामाचे पावित्र्य जपले जावे म्हणून मंत्राशी त्याचा संबंध जोडला आहे. स्नानाच्या वेळी मंत्रपठण केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. यामुळे मनुष्याचे शरीर आणि आत्मा शुद्ध राहतो. एवढेच नाही तर या मंत्राचा जप केल्याने निरोगी आयुष्य सुद्धा मिळते. तसेच नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते. मान्यतेनुसार आंघोळ करताना या मंत्राचा जप केल्याने राहूचा अशुभ प्रभाव सुद्धा कमी होतो. आंघोळ करताना कोणता मंत्र म्हणावा? गंगेचे यमुनेचे गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले अस्मिन सन्निधीन कुरु. या मंत्राचा अर्थ असा आहे, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या नद्यांनो, तुम्ही सर्व माझ्या या पाण्यात स्नानाला या, असा या मंत्राचा अर्थ आहे. आंघोळीचे नियम देखील आपण जाणून घेणार आहोत. हिंदू धर्मात सूर्योदयापूर्वी स्नान करण्याचा नियम आहे. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सणासुदीच्या दिवशी स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकून स्नान करावे. हिंदू मान्यतेनुसार चुकूनही अन्न खाल्ल्यानंतर लगेचच आंघोळ करू नये. आंघोळ करण्याआधी स्नानगृह स्वच्छ करावे. आंघोळीच्या पाण्यात तुळस किंवा कडुलिंबाची पानं टाकावी. असं केल्याने आपल्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होत नाही. स्नान करणे साधारण गोष्ट नसून शास्त्रात याला तपासमान मानले गेले आहे. स्नान करणे खूप आवश्यक आहे. यामुळे मनुष्याच्या मनाची शुद्धी होते. प्राचीन काळी पवित्र नद्यामध्ये स्नान करत असत व शरीर शुद्ध होत असे, पण आजकाल हे शक्य नाही. पण श्रीकृष्णाने खूप प्रभावशाली मंत्र सांगितला आहे. या मंत्राचा प्रभाव खूप चमत्कारिक आहे. श्रीकृष्णाने स्नान करण्याचे नियम व मंत्र सांगितले आहे. श्रीकृष्ण म्हणतात, साधारण मनुष्य स्नान करतेवेळी हा मंत्र म्हणतो तर त्याच्या सर्व पापाचा नाश होतो व लक्ष्मीची प्राप्ती होते. श्रीकृष्ण म्हणतात, नित्य स्नान करणाऱ्या लोकांजवळ लक्ष्मीचा वास असतो. जे लोक स्नान करत नाहीत त्यांच्याजवळ दुर्भाग्य व दरिद्रता निवास करते. नित्य स्नान न करणाऱ्या लोकांना नाना प्रकारचे दुःख भोगावे लागतात. स्नान करण्याआधी जे कार्य केले जाते ते निष्फळ होते. जे लोक स्नान न करता धार्मिक कार्य करतात त्यांना पाप लागते. स्नान केल्याशिवाय स्वयंपाक बनवणे हे दुर्भाग्याला आमंत्रण दिल्यासारखे आहे. म्हणून घरातील स्त्रीने स्नान केल्याशिवाय स्वयंपाक बनवू नये. श्रीकृष्णाने स्नान करण्याचे नियम, स्नान करण्याची दिशा आणि स्नान करण्याची योग्य वेळ सांगितली आहे. स्नान करतेवेळी कोणता मंत्र म्हणायचा आहे, श्रीकृष्णाने ही गोपनीय माहिती सांगितलेली आहे. स्नान करण्याची विधी ही साधीच आहे. साधारण मनुष्याने या विधीचा उपयोग करू शकतो व उत्तम फळ प्राप्त करू शकतो. भगवान श्रीकृष्ण सांगतात, जे मनुष्य या विधीने स्नान करतील त्यांचे सर्व पाप मुक्त होतील. त्यांच्या जीवनात लक्ष्मीचे आगमन होते, सुख समृद्धी प्राप्त होते. स्नान करतेवेळी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्नान करतेवेळी आपलं मुख कोणत्या दिशेला आहे. शास्त्रानुसार स्नान करतेवेळी मनुष्याचं मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावं. स्नान करतेवेळी आपली पाठ दक्षिण दिशेला असणे शुभ मानले जाते. तर मंडळी, स्नान करतेवेळी आपले मुख उत्तर दिशेलाच का करायचं असतं? तर उत्तर दिशेला पवित्र नद्यांचा उगम आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती यांचा उगम हा उत्तरेला होत असतो. यासाठी उत्तर दिशेला स्नान करतेवेळी मुख केल्यामुळे आपणास या नद्यांचा आशीर्वाद मिळतो. स्नान करतेवेळी उत्तर दिशेला मुख केल्यामुळे तन मन धन हे शुद्ध होते. स्नान करण्यासाठी सकाळची वेळ उत्तम मानली जाते. स्नान केल्याशिवाय कोणतंही कार्य करू नये, त्यात अपयश येतं व दुर्भाग्य वाढत असतं. श्रीकृष्ण म्हणतात, जो मनुष्य सकाळी लवकर उठून आंघोळ करतो त्याच्याजवळ दुष्ट शक्ती येत नाही. अशा लोकांवर वाईट शक्ती किंवा नकारात्मक शक्तीचा प्रभाव होत नाही. रोज स्नान केल्याने सौंदर्य, तेज, पवित्रता, बल, आयु, आरोग्य, वाईट स्वप्नाचा नाश होतो. स्नान केल्याशिवाय धार्मिक कार्य करू नये. स्नान न केल्याने मनुष्याच्या इंद्रियाचा नाश होतो. श्रीकृष्ण म्हणतात, आपण रात्री झोपतेवेळी त्यावेळी आपल्या शरीरातून घाम, लाळ असे अपवित्र पदार्थ निघत असतात, त्यामुळे आपलं शरीर अपवित्र होतं. सकाळी स्नान केल्यानंतर शरीराची शुद्धी होते. स्नान करतेवेळी देवांचे नामस्मरण करावे, यामुळे तन मन धन शुद्ध होते. जीवनात धनधान्य, मानसन्मान, संपत्तीची वाढ होत असते. लवकर स्नान करून सूर्याला जल अर्पण करावे. काही लोक आपल्या सोयीनुसार स्नान करतात, पण हे योग्य नाही.
लवकर स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यावे, यामुळे आत्मविश्वास, बल यामध्ये वृद्धी होते. स्नान करतेवेळी कोणत्या चुका करायच्या नसतात याविषयीची माहिती पाहूयात. स्नान करतेवेळी एका पायाने दुसऱ्या पायाला घासू नये, यामुळे भयंकर गरिबी येते. श्रीकृष्णाने सांगितले आहे, जो मनुष्य आंघोळ करतेवेळी एका पायाने दुसरा पाय घासतो तो श्रीमंत असेल तरी सुद्धा असं केल्यामुळे तो दरिद्री होतो. यामुळे स्नान करतेवेळी या नियमांचे पालन करणे खूप गरजेचे आहे. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.